Namskar, Bonjour. French culture दाखवत असताना त्याचा महत्त्वाचा टप्पा आहे इथला बाजार आणि इथले मार्केट्स. तर आज आपण जाणार आहोत एका सुपर मार्केट शॉपिंगसाठी आमच्या नेहमीची खरेदी करायला. सुरुवातीला मला वाटलं की कायच दाखवायचे, आपल्यासारख्या गोष्टी इथे पण असतात, पण मग नंतर मग मी जेव्हा काही गोष्टी इथून घरी घेऊन गेले होते तेव्हा त्यांनी त्या तिथल्या आणि इथल्या गोष्टींमधला फरक सांगितला. म्हणून मग मला वाटलं की इथले सुपर मार्केट दाखवावे, तिथल्या किमती सगळ्यांना कळाव्यात. तसं डिरेक्ट कम्पॅरिझन आपल्याला नाही करता येणार, कारण तिथली करन्सी वेगळी आहे, इथली करन्सी वेगळी आहे. पण तरीही कोणी इथे येणार असाल किंवा तुमच्या जस्ट फ्युचर रेफरन्ससाठी हा व्हिडिओ बनवताय, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
आज आपण चाललोय कारफू या ब्रँडच्या हायपर मार्केटला या बसनी. तर फक्त अर्ध्या तासानंतर आम्ही पोहोचलो इथे. आणि ही जनरली हायपर मार्केट्स हे गावाच्या बाहेर असतात, कारण मोठी पा पार्किंग स्पेस मिळते, मोठी जागा त्यांना मिळते. आणि क्रिसमस असल्या कारणाने सगळीकडे अशी लाइटिंग लावली होते. आमच्या कार्डनी आम्ही असा स्कॅनोलिब म्हणून डिव्हाइस असतं, जेणेकरून आम्ही डिरेक्टली स्कॅन करू शकतो, ते तिथून घेतलं आणि निघालो आमच्या खरेदीला. तुम्ही नॉर्मली विदाऊट या डिव्हाइसचंही नेहमीसारखी शॉपिंग करू शकता आणि शेवटी बिल करू शकता.
इथून दिसेल तुम्हाला किती मोठा आहे. जास्त लागणाऱ्या गोष्टी कांदा, बटाटा, लसूण. आपल्याकडे कसं गाड्या आहेत, तिथे काही गाड्या नाही आहेत, त्यामुळे सगळं इकडूनच घेऊन जावं लागतं.
इथे कांद्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, लाल कांदे, पांढरे कांदे, फक्त सॅलडसाठी यूज होणारे कांदे. तर आता हे स्पेशल कांदे आहेत, त्यांचे त्यांचा रेट आहे साडेपाचशे रुपये, पण जनरली शंभर रुपये ते तीनशे रुपयापर्यंत आपल्याला कांदा मिळून जातो. बटाट्यांचंही तसंच आहे, वेगवेगळ्या कारणासाठी, जसं की प्युरी करायला किंवा चिप्स करायला, रोजच्या भाजीसाठी साईज आणि क्वालिटी यानुसार त्यांची किंमत ठरते.
आणि इथे आहेत कुर्चेत, म्हणजेच जुकिनी, दोडक्याला रिप्लेसमेंट. आपल्या नॉर्मल डबू मिरची, या फ्रेंच मिरच्या आहेत, आपल्यासारख्याच तिखट असतात पण थोड्या वेगळ्या तिखट असतात. वांगी, काकडी, काही भाज्या किलोवर मिळतात, काकडी वगैरे असतात ते युनिटवर मिळतात आणि त्यांचे रेट असे मेन्शन्ड असतात. ही काकडी आहे ऑलमोस्ट पावणे दोनशे रुपये. लाल कोबी, हिरवा कोबी, फ्लावर आणि ही एक भाजी आहे जी मला अजून एक ट्राय करायची आहे, पण ही काय आहे अजून डिस्कवर नाही केलंय. गाजर त्याच्या पानासकट. कुणाला माहिती आहे का याची पण भाजी करतात का? करत असेल तर नक्की सांगा.
आणि इकडे मनुष्यबळ कमी असल्याने आपल्यालाच वजन करून त्याचं लेबल लावावं लागतं. इथे काही लोक नाही आहेत जे तुम्हाला हे कामं करून देतील. पुढे बघितलं आणि हा एक प्रकारचा घेवडा होता, मीही पहिल्यांदाच बघत होते ॲक्च्युली. त्यानंतर फ्रेंच बीन्स होते.
ब्रोकोली मी सारखे दिसतंय, पण हे आहे पार्सले, म्हणजे फ्रेंचमध्ये पेर्सिल.
त्याचा खूपच उग्र चव असते याची, खूप जास्त तिखट असते ही मिरची. या पूर्ण जगभरातून आलेल्या मिरच्या आहेत. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे भाज्यांवरती त्यांचं ओरिजिन लिहिलेलं असतं की कुठलं फळ, कुठलं कुठली भाजी कुठून आली आहे वगैरे. जसं की यावर लिहिलंय हे लिची आहे ते आफ्रिकेतून, दक्षिण आफ्रिकेतून आली आहेत आणि याचं शाबू करतात. हे कोस्टारिकावरून आलंय. डाळिंब, पॅशन फ्रूट आलेत कोलंबिया आणि व्हिएतनामवरून. आली आहे इजिप्तवरून. आंबे पण आपल्या आंब्यासारखे अजिबात लागत नाहीत.
आणि एवढ्या प्रकारचे सफरचंद. परत इथे काही गाडे नसतात, त्यामुळे जे काही फळे आहेत तेही मार्केटमधूनच घ्यावे लागतात.
मुलांसाठी ते ओळखू यावेत म्हणून आणि त्यांना पण मजा यावी की मी शॉपिंग करते म्हणून असे छोटे टँक असतात. मध्ये सगळी एक्झॉटिक फळं आहेत. तर काय एक्झॉटिक आहेत त्यामध्ये ते नाही माहिती, पण किमती तर खूपच एक्झॉटिक आहेत. फ्रोझन सेक्शन ज्यामध्ये दूध, दही, बटर, अजूनही बरेच फ्रोझन फ्रुट्स लाईक वटाणा, फ्लावर, पालक वगैरे भाज्या पण काही काही मिळतात. त्यांच्याबाबत अजून एक गोष्ट आहे की आता हे सपोज काळं मिरं आपल्याला हे करायचं तर ती बॉटल ही अशी आहे की फक्त फिरवायचं आणि त्याचं पावडर पडते. मग युजर फ्रेंडली असतात खूपच, टच असतं. आणि अजून एक फ्रेंच प्रोडक्ट्सबद्दल सांगायचं म्हटलं, तुम्हाला असे packed, most of the packed प्रोडक्ट्समध्ये असे न्यूट्री स्कोअर दिसेल, ए टू ई. ए म्हणजे सगळ्यात हेल्दी, ई म्हणजे सगळ्यात अनहेल्दी.
आणि हे रेटिंग कसं ठरतं तर सॅच्युरेटेड फॅट्स, साखर, मीठ वगैरे गोष्टी असलेल्या गोष्टी मोस्टली डी ईमध्ये पडतात आणि fibre, protein, fruits, vegetables, oil seeds वगैरे असलेल्या गोष्टी चांगल्या रेटिंग्समध्ये पडतात. आणि हे कशासाठी तर कन्झ्युमर्सना ओबेसिटी, कॅन्सर किंवा वेगवेगळ्या आजारांपासून अजून जागरूक करून चांगल्या गोष्टी खायला एनकरेज करता याव्यात म्हणून.
आणि गैरसमज नका करून घेऊ, या आहेत विनेगरच्या बॉटल्स, ॲपल सायडर विनेगर, वेगवेगळे फ्लेवर्ड विनेगर. अजून एक माझं आवडतं फ्रेंच प्रॉडक्ट, लिंबाच्या रसचे बॉटल, जी दरवेळेला छोट्या छोट्या पीसेस कापायला नाही लागत लिंबाचे, ते जेव्हा पाहिजे तेव्हा यातून घ्यायचं. या भागात ऑलिव्ह खूप पिकत असल्यामुळे इथे लोक खूप ऑलिव्ह ऑइल वापरतात. हे सगळे जे दिसत आहेत ते ऑलिव्ह ऑइलचे वेगवेगळे ब्रँड्स आहेत.
मला काहीतरी तळायचं असेल तर तुम्ही हे वेगवेगळे सनफ्लावर ऑइल वगैरे वापरू शकता. हे आहेत पिझ्झा ऑइल. तुम्ही म्हणाल पिझ्झा ऑइल काय प्रकार आहे, तर इथले लोक पिझ्झा बरोबर केचप नाही खात, वेगवेगळे ऑइल घालून खातात. तर त्याप्रमाणे चॉकलेटचं रेटिंग मोस्टली ई असतं, फार फार तर डी, त्याच्या खाली नाही मिळणार तुम्हाला चॉकलेट. हे सगळे बिस्किटचे प्रकार, cream biscuit, normal biscuit, muesli, protein bars, पूर्ण जामचा सेक्शन, पूर्ण म्हणजे हा नाश्त्याचा सेक्शन आहे. तर बरेच रेडीमेड ब्रेड, टोस्ट वगैरे आहे तिथे.
आणि अजून बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की इथे तर मसाले मिळतात का, तर हो, इथे मसाले मिळतात. वेगवेगळ्या देशातून इथे इम्पोर्ट केले जातात आणि त्यामुळेच त्यांची किंमत खूप जास्त असते. जसं की तुम्ही बघू शकता इथे तमालपत्री वगैरे आहे, तसंच मद्रास करी म्हणजे इंडियन मसाला आहे, असे बरेच जिरा पावडर, धने पावडर वगैरे मिळतात.
पूर्ण बेकरी प्रोडक्ट्सचा सेक्शन आहे इथे, की पाव शोकोला हे आहेत, क्रोसॉन, पाव वगैरे. पण मोस्ट ऑफ the आयटम्समध्ये अंडी असतात, त्यामुळे जर कोणी इकडे येत असणार आणि तर तुम्हाला असे प्रोडक्ट्स ट्राय करायचे आहेत तर त्याचे इन्ग्रेडियंट्स वाचा, कळत नसतील तर ट्रान्सलेटनी ट्रान्सलेट करा आणि मगच घ्या.
आणि भाजीपाला, फळं बघून झाल्यावरती स्वयंपाक करायला लागणारी भांडी याचा पण पूर्ण एक वेगळा सेक्शन आहे. तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी इथे मिळतात.
अननस कापायचं मशीन. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे प्रत्येक गोष्टींच्या, म्हणजे ह्या हायपर मार्केट आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टींचा व्हरायटीज खूप मिळतात. आता सपोज करा ह्या कप आहेत माझ्या मागे, तर खूप टाईप्सचे पूर्ण सेक्शनच्या सेक्शन आता हा कप्सच असेल असं.
आणि अप्लायन्सेसच्या अशा ॲडव्हर्टाइजमेंट पण असतात.
टेस्टिंग सुरू आहे आमची, आता कुठली बॉटल घ्यायची, कारण हिवाळ्यात पाणी कमी पिलं जातं त्यामुळं स्ट्रॉवाली बॉटल हवी आहे.
आणि यानंतर आम्ही वळलो अप्लायन्सेसच्या सेक सेक्शनला. घरात जेवढे केवढे लागतील तेवढे सगळे अप्लायन्सेस तुम्हाला इथे मिळतात. आणि इथे आपल्यासारखं जसं स्टार सिस्टीम आहे तिथे इथे असं एनर्जी इफिशियन्सी रेटिंग आहे, पुन्हा एट ए टू एफ, आणि वेगवेगळ्या अप्लायन्सेसवरती ते ठेवणं मस्ट असतं. जसं की तुम्ही इथे बघू शकता या टी व्हीचं रेटिंग आहे एफ, तर याचं पॉवर कन्झम्पशन जास्त असणार आहे कम्पॅरेटिव्हली अदर टी व्ही. तर ह्या क्लास लेबलचा यूज करून कन्झ्युमर्स प्रोडक्ट्स चूज करू शकतात.
इथला अजून एक चांगला रूल म्हणजे इथल्या इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसवरती दोन वर्षांची वॉरंटी ही कंपनीला द्यावीच लागते, त्यामुळे पण इथल्या अप्लायन्सेसची कॉस्ट जास्त असावी.
पूर्ण सायकल्स, हेल्मेट्स, त्याच्या ॲक्सेसरीज. ट्रॉटीनेट खूपच फेमस आहेत आणि लोक इथे कामाला, शाळेला पण वापरतात. याच्यासाठी पण लायसन्स लागतं. इथे कोणत्याही गोष्टींवरती एम आर पी नसतो, तर जे काही रेट्स इथे लिहिलेले असतात तेच त्याचे रेट्स असतात. तुम्ही म्हणाल जर रेट्स दुकान ठरवतं तर मग कोणीही कितीही रुपयांनी काहीही विकेल, पण इथे असं नाही आहे. इथे प्रत्येक गोष्टीवर रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत की या या गोष्टीची प्राईस तुम्ही मार्केटला जस्टिफाय करावी लागते. त्यामुळे एकाच ते आता ह्या ब्रँडच्या जर वेगवेगळ्या साईजचे दुकानं असतील तिथेही ती किंमत व्हॅरी करते. जर मोठं दुकान असेल तर ऑब्व्हियसली कमी किमतीत गोष्टी मिळतात. हा पूर्ण झाडांचा इथे जो सेक्शन पूर्ण दिसतोय हा पूर्ण कपडे धुवायच्या रिलेटेड सामानचा आहे. जसं की वॉशिंग मशीनचं लिक्विड असेल, पावडर असेल किंवा त्याच्यानंतर सॉफ्टनर्स असेल. ही वस्तू विकत घेत असताना याच्यावरचा बारकोड हा आपल्या मशीनवरती स्कॅन करायचा, जोपर्यंत आवाज होत नाही तोपर्यंत. त्यानंतर त्याची एंट्री इथे होते, नाहीतर मग सगळ्यात शेवटी परत आपल्याला सगळं सामान काढून स्कॅन करावं लागतं. धुण्याचं सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेटचे पण एवढे प्रकार इथे. काही डाग काढायचं असलं तर यालाच ब्रश पण आहे, कसला भारी. मी पण पहिलाच बघतीये. ब्ल्यू कलर सुप्रीमेसी, दूर दूर पर्यंत नुसता ब्ल्यू कलर आणि याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता हे काय आहेत ते. वेगवेगळ्या कॅपॅसिटीच्या गार्बेज बॅग्स आणि तसंही इथे वेगवेगळे कलर पण फॉलो करावे लागतात ओला कचऱ्यासाठी, सुक्या कचऱ्यासाठी. म्हटलं होतं ना तुमच्या टॉईज, तुमच्या पेट्ससाठी पण इथे टॉईज आणि त्याचं डेमॉन्स्ट्रेशन पण करून दाखवतात की ते कसं वर्क होतंय. हा कापडाचा मासा आहे, त्याच्याबरोबर मांजर खेळू शकते. इथे पूर्ण पेट फूड, कुत्र्यांच्या खाण्याचं सेक्शन, कुत्र्यांची खायची प्लेट, त्यांना बांधायला पट्टा, परत त्यांचे खेळणे. सेक्शन पूर्ण क्रिसमससाठी डेडिकेटेड आहे.
सांता क्लॉजची टोपी, त्याचं कॉस्ट्युम पूर्ण. हे क्रिसमस रिंग्स कशासाठी वापरतात ते मला नाही माहीत, पण पिक्चरमध्ये बघितलंय. काय ते क्रिसमस ट्रीज आहेत. सात हजार पासून ते दहा हजार, तेरा हजार अशा प्राइजेसचे क्रिसमस डेकोरेशन्स पूर्ण सज्ज झाले आहेत आहे क्रिसमससाठी. हे किती गोड आहेत. परत इथे क्रिसमससाठी यांनी वेगवेगळे कॅन्डीज, टॉफीज असं बनवून ठेवलंय. हजार रुपयाला नाही, अकराशे रुपयाला ट्रेन कोणाला हवी आहे का? हा आहे पुस्तकांचा सेक्शन. इथे सगळ्या टाईपचे पुस्तकं मिळतील, पण मोस्टली सगळे फ्रेंच आहेत. माझ्या चारी बाजूनी फक्त आणि फक्त पुस्तक आहेत. फ्रेंच एवढं येत असताना तर इथेच बसून राहिले असते मी दिवसभर पुस्तकं वाचत. सेक्शन आहे पूर्ण अंथरूण, उशी, पांघरून, बेडशीट्स आणि पूर्ण झोपण्यासाठीचं सगळं. झोप फक्त मिळत नाही इथे, बाकी सगळं मिळेल. पेमेंट्सचे आहेत हे बंद झालेत आता. स्कॅनलीब म्हणजे आम्ही घेतलं तसं. आणि तीन तासाच्या कालावधीनंतर आम्ही थोडीशी शॉपिंग केली आहे, कारण मला ज्या गोष्टी इंटरेस्टिंग वाटतात त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून केलाय. तर बाहेर बघितलं तर खूप अंधार पडलाय, हिवाळा सुरू झाल्या कारणाने. आताशी फक्त आठ वाजताय. आता असं झालंय की रात्रीचे दहा वगैरे वाजले. आणि नेक्स्ट बसवरून आम्ही जातो आता घरी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.